न्युज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. माजी आमदार राहुल भैया मोटे यांच्या पाठपुराव्यामुळे बिबट्याच्या हल्ल्यात शेतकऱ्यांना शासनाकडून एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये मदत. भूम परंडा वाशी तालुक्यात विविध गावांमध्ये एकूण चौदा ठिकाणी शेतकऱ्यांच्या पशुधनावर या वन्य प्राण्यांनी हल्ला करून पशुधनाला ठार मारण्याच्या दुर्दैवी घटल्या घड घटना घडल्या होत्या. तसेच भूम तालुक्यातील मात्रेवाडी या गावातील शेतकऱ्यावर सुद्धा या बिबट्याकडून हल्ला केला होता. येथील एक शेतकरी गंभीर जखमी झाले होते. या सर्व दुर्घटनाग्रस्त पंधरा शेतकऱ्यांपैकी एकूण नऊ शेतकऱ्यांना एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये मदत भूम परंडा वाशी मतदारसंघाचे माजी आमदार राहुल भैया मोटे यांच्या पाठपुराव्यामुळे मदत मिळाली असून उर्वरित शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी माजी आमदार राहुल भैया मोटे यांचा पाठपुरावा करत आहेत. शेतकऱ्यांकडून मोटे यांचे आभार मानले जात आहे.